नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात पालेभाज्यांचे भाव. पालक पेंडी तेरा रुपये ते पंधरा रुपये दर चालू आहे आज, तेरा रुपये ते पंधरा रुपये. शेपाची पेंडी पंधरा रुपये ते वीस रुपये दर चालू आहे आज, पंधरा रुपये ते वीस रुपये. कोथिंबीर वीस रुपये ते पंचवीस रुपये पेंडी चालू आहे आज, देशी कोथिंबीर वीस रुपये ते पंचवीस रुपये. मेथीची भाजी वीस ते पंचवीस रुपये पेंडी चालू आहे, वीस ते पंचवीस रुपये पेंडी. दोडका पस्तीस ते पंचेचाळीस रुपये दर भेटलेला आहे आज, पस्तीस ते पंचेचाळीस रुपये किलो. एक नंबर काकडी तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो चालू आहे आज, एक नंबर काकडी तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो. आणि दोन नंबर काकडी सहा रुपये ते नऊ रुपये किलो चालू आहे, सहा रुपये ते नऊ रुपये किलो. गवार हायब्रिड वन तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो चालू आहे, हायब्रिड वन तीस ते पस्तीस रुपये किलो. शेवगा शेंग साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज, चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो. भेंडी पस्तीस ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे, पस्तीस ते चाळीस. पाच रुपयांनी भेंडीचं मार्केट आज डाऊन आहे. कारलं पस्तीस ते पंचेचाळीस रुपये दर भेटलेला आहे, पस्तीस ते पंचेचाळीस. कोबी एक नंबर पंधरा रुपये ते सतरा रुपये किलो चालू आहे आज, पंधरा रुपये ते सतरा रुपये. फ्लॉवर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर चालू आहे आज, पंधरा रुपये ते वीस रुपये किलो.
दिले असते राव असं त्यामुळे माहिती का? सगळे चार हजार नव्वद.
एक नंबर दुधी भोपळा तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो रेंज चालू आहे आज. तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो. दोन नंबर दहा रुपये ते अकरा रुपये किलो. पोपटी मिरची साधारणतः पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो रेंज चालू आहे आज. पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो. हिरवी मिरची साधारणतः चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो रेंज चालू आहे. एक नंबर ढोबळी साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपये दर भेटलेला आहे. पस्तीस ते चाळीस रुपये किलो. एक नंबर टोमॅटो वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो. टोमॅटोच्या दरामध्ये आज एक तीन रुपयांनी वाढ झालेली आहे. हिरवं वांग साधारणतः तेरा रुपये ते सतरा रुपये किलो दर भेटलेला आहे आज. तेरा रुपये ते सतरा रुपये. लाल वांग साधारणतः अकरा रुपये ते सोळा रुपये दर भेटलेला आहे. अकरा रुपये ते सोळा रुपये. घेवडा साधारणतः सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. सत्तर ते ऐंशी रुपये किलो. खरबूज एक नंबर साधारणतः तेरा रुपये ते पंधरा रुपये दर भेटलेला आहे. तेरा रुपये ते पंधरा रुपये. कलिंगड नऊ रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. नऊ रुपये ते दहा रुपये किलो.